नमस्कार, बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनलसाठी मी संपादक Ashok Chinchole. प्रेक्षको, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराच्या वेळी Latur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ Latur जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी एका गावामध्ये प्रचारसभेत एक भाषण केलं होतं. ते नेमकं भाषण काय होतं ते आपण या व्हिडिओत ऐकणार आहोत.
मला आनंद वाटला, दुपारी बाळासाहेबांची आमची भेट झाली, त्यांनी सांगितलं मी या सभेला येणार आहे म्हणून. आपण एखाद्या देवळामध्ये जातो, इथे या परिसरामध्ये कुठेतरी देऊळ आहे माझ्या माहितीप्रमाणे महादेवाचं, हा आहे त्या कोपऱ्यामध्ये. एकदा खूप दिवस झालं मला येऊन या परिसरामध्ये इथे देऊळ आहे. आपण देवाला जातो तेव्हा नंदीला पहिल्यांदा नमस्कार करतो आणि आम्ही गमतीनं म्हणायचो देवघरवर जाताना की हा पहिला नमस्कार प्यायला करावा लागतो आणि मग दुसरा नमस्कार महादेवाला शिवराज पाटलांना करावा लागतो म्हणून गमतीनं. पण जिथं नंदी आहे तिथं महादेव आहे हे इंडायरेक्ट सांगायची काही गरज नाही. भैयाने सांगितलेलं आहे महादेवाला काय अडचणीला येता आला नसेल तर त्यांनी नंदीला पाठवलंय. हाच इशारा आपण सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे.
आपण दिलीपराव देशमुख यांचं भाषण शिवराज पाटलाच्या संबंधाने काय होतं ते आपण ऐकलं. कालच मराठवाड्यातील काँग्रेस खासदारांचा सत्कार आणि धाराशिव, Latur, बीड या जिल्ह्यातील संभाव्य उमेदवार विधानसभेचे किंवा कार्यकर्ते यांचा एक मेळावा घेण्यात आला होता. अर्थातच या मेळाव्याचे संयोजक होते माजी मंत्री व Latur शहर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार अमित देशमुख. आपल्या भाषणामध्ये अमित देशमुख यांनी पहिल्यांदाच शिवराज पाटील चाकूरकर यांचा नामोल्लेख करून भाषण केलं. अक्षरशः त्यांचं भाषण हे तुफान गाजलं. त्यांनी शिवराज पाटील यांच्या संदर्भात काय नेमकं विधान केलं आहे किंवा त्यांच्या संदर्भात काय काय बोललं आहे त्याची व्हिडिओ क्लिप आपण आता ऐकत आहोत.
सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये घरं फोडण्याचं काम केलं. मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक घरं सत्ताधाऱ्यांनी फोडली.
बीड, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, आम्हाला असं वाटलं Latur हे अपवाद राहील, पण सत्ताधाऱ्यांची नियत जर आपण पाहिली, मराठवाड्यात तर घरं फोडली, पण Latur मध्ये देवघर फोडलं. देवघरातला देव आपल्या बरोबर आहे. देवघरातल्या देवारातला देव खरं म्हणजे आज ते इथं असायला हवे होते. कालच आम्ही सारे त्यांना आग्रहाची विनंती केली, पण त्यांनी काही अडचणी बोलावून दाखवल्या. आता त्या अडचणी काय आहेत याच्यावर तुम्हीच मार्ग काढू शकता. जनसामान्यांमध्ये कुठेही उलटसुलट चर्चांना वाव असू नये. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं. हे अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत.
काल आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, दिलीपराव देशमुख, मधुकरराव चव्हाण आदी उपस्थित होते. या दरम्यान अमित देशमुख यांचं हे जे भाषण आपण ऐकलं, यात अमित देशमुख यांची तुफान फटकेबाजी होती आणि या कार्यक्रमाला शिवराज पाटील चाकूरकर येणार की नाही येणार अशी एक चर्चा चालू होती. येणार यासाठी की परवा काँग्रेसचं एक शिष्टमंडळ शिवराज पाटील चाकूरकर यांना भेटलं आणि त्यांनी उद्या होत असलेल्या काँग्रेसच्या मेळाव्याला चाकूरकर यांनी उपस्थित राहावं असं विनंती केली होती. पण अमित देशमुख यांच्या भाषणानुसार शिवराज पाटील चाकूरकर यांनी त्या कार्यकर्त्याकडे आपल्या काही अडचणी मांडल्या आणि त्या अडचणी आम्ही सोडवू शकत नाही तर काँग्रेसची पक्षश्रेष्ठी सोडवेल असं अमित देशमुख यांनी आपल्या भाषणातून मत व्यक्त केलं. अशा कोणत्या अडचणी शिवराज पाटील चाकूरकर यांनी सांगितल्या की ज्या अमित देशमुख किंवा जिल्ह्याच्या पातळीवर सोडविता आल्या नाहीत, की उगीचच शिवराज पाटील यांच्या संदर्भात त्यांनी काहीतरी विधान करायचं आणि हा विषय प्रदेशकडे किंवा काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठीकडे पाठवायचं जणू असं ठरलं असावं. या कार्यक्रमामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ हा सर्वसाधारणपणे नारळ फोडून केला जातो. याच काँग्रेसच्या नेत्यांनी याच जिल्ह्यामध्ये आतापर्यंतच्या जवळपास सर्व निवडणुका या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ फोडून किंवा नारळ फोडून केला गेला. पण कालच्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच या आयोजकांनी म्हणजे अमित देशमुख यांच्या कल्पनेनुसार मंचावर जे काही काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रभारी होते त्या सर्वांनी सुमारे एक डझन पदाधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी हातामध्ये शंख घेतला आणि तो शंख फुंकून किंवा शंखनाद करून या प्रचाराचा शुभारंभ केला. इतिहास काळात किंवा पुराण काळामध्ये असं म्हटलं जायचं की दोन राजे किंवा लढाई करत असताना समोरच्याला जागं करण्यासाठी हा शंखनाद करून इशारा देत आणि शंखनादानंतरच तो प्रचार युद्ध केलं जायचं. तसं आज अमित देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये मेळाव्यात शंखनाद केला. शिवराज पाटील चाकूरकर यांना दिलीपराव देशमुख महादेव म्हणतात. अमित देशमुख हे शिवराज पाटील चाकूरकर यांना देव म्हणतात. नव्हे तर शिवराज पाटील चाकूरकर हे आमच्या देव्हाऱ्यातील देव आहेत, ते आमचेच आहेत असं संबोधन करतात. आणि या कार्यक्रमात शंखनादही केला जातो. शंख हे प्रतीक महादेवाचं म्हटलं जातं आणि शिवराज पाटलांचा उल्लेख यापूर्वी अनेकजण महादेव देव असा करत होते. तर या निमित्तानं आजच्या या काँग्रेसच्या आयोजकांना नेमकं काय सुचवायचं आहे की शंखनाद केला, हा एक या लातूरकरासमोरचा एक मोठा प्रश्न आहे. अधिक खोलात गेल्यानंतर असं लक्षात येतंय की शिवराज पाटील यांच्या सुनुबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर भाजपात गेलेल्या आहेत. त्या भाजपाच्या वतीनं Latur शहर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राहणार अशी चर्चा आहे. त्यावेळपासून लातूरमधील देशमुख कुटुंबीय अर्थात काँग्रेस ही शिवराज पाटील किंवा त्यांचे समर्थक यांच्या संदर्भात एक अंतर ठेवून आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीने काही चर्चा केली जात आहे अशी स्थिती निर्माण झाली आहे. अमित देशमुख यांनी आपल्या भाषणामध्ये शिवराज पाटील चाकूरकर यांनीच विलासरावजी देशमुख यांना राजकारणात आणलं असं म्हटलं. तसं पाहिलं तर ते खरंही आहे. आणि 2000च्या विधानसभा निवडणुकीत ज्यावेळी राज्यातील विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळी पहिल्यांदा Latur शहर मतदारसंघातून कोण उमेदवार असावा या संदर्भात चर्चा झाली आणि असं सांगितलं जातं की विलासराव देशमुख हे Latur शहर विधानसभा मतदारसंघातून अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी लढावं किंवा उमेदवार राहावं अशी विनंती चाकूरकराकडे घेऊन गेले होते असं सांगण्यात येतं. पण चाकूरकर यांनी कारण कोणतंही असलं तरी या अर्चनाताई पाटील चाकूरकर या उमेदवार राहण्यास आपला विरोध दर्शवला होता असंही सांगण्यात येत आहे. पण नंतरच्या काळामध्ये देशमुख कुटुंबीय लातूरच्या राजकारणात किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात, मराठवाड्याच्या राजकारणात प्रभावी बनले. हळूहळू शिवराज पाटील चाकूरकर यांचा करिश्मा कमी होत होता असा आम्ही दावा करत नाही किंवा कमी झालंय असं म्हणत नाही, पण देशमुख कुटुंबियाच्या दृष्टिकोनातून त्यांचं महत्त्व कमी झालंय की काय अशा पद्धतीनं त्यांचं वर्तन दिसून येत आहे. आणि पुढं चालून एखादी शीत युद्ध चालावं त्याप्रमाणे चाकूरकर आणि देशमुख कुटुंबीय यांच्यात काही प्रमाणात विवाद निर्माण होत होता असं लक्षात येत आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांच्याशिवाय म्हणजे ते सक्रिय असण्याशिवाय किंवा ते मंचावर नसतानाही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं मोठा विजय मिळवला. त्यातही लिंगायत समाजातील एक उपजात समजली जाणारी माला जंगम या जातीचे उमेदवार म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रोजेक्ट करण्यात आलं आणि ते मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. आता त्यानंतर ऑक्टोबरमध्ये साधारणतः विधानसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. Latur शहर विधानसभा मतदारसंघातून अमित देशमुख काँग्रेसचे उमेदवार आहेत.
त्यांच्या 3 टर्म आता पूर्ण होत आहेत. ग्रामीणमधून धीरज देशमुख हे आमदार आहेत आणि या पुढच्या काळात देखील अमित देशमुख यांना Latur शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी पाहिजेच किंवा त्यांनाच दिली जाईल अशी शक्यता आहे. मग आत्ता अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि अमित देशमुख यांच्यामध्ये ही लढत होती की काय अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. मग काँग्रेसच्या वतीने, अर्थातच देशमुख कुटुंबियाच्या वतीने अर्चनाताई चाकूरकर यांची एक बाजू थोडी कमकुवत दर्शवण्यासाठी काँग्रेसचे देशमुख कुटुंबीय हे आक्रमकपणे राजकारणात उतरले आहेत किंवा प्रचाराला लागले आहेत, गाठीभेटी घेत आहेत. अनेकदा असं असतंय की एखाद्या व्यक्तीचे मार्गदर्शन, सूचना, सल्ला किंवा विचार हे प्रत्यक्षात अंमल करता येत नाहीत किंवा त्याचा अंगीकार करणं हे आपल्याला अवघड जातं किंवा बोजड होतं. त्यावेळेस माणूस काय करतो, त्या व्यक्तीच्या विचार, सल्ला आणि विचाराला न मानता त्याला देव करून सोडून द्यायचं. म्हणजे त्याला एकदा देव केलं काही भीती राहत नाही, अशी एक धारणा आजच्या जिल्ह्याच्या राजकारणात असावी असं मला वाटतंय. शिवराज पाटील चाकूरकर यांना देव संबोधलं जातं आणि देव हा कधीही उपद्रवी नसतो. तशा पद्धतीनं शिवराज पाटील चाकूरकर यांचं राजकारण आहे. त्यांनी कोणालाही उपद्रव आतापर्यंतच्या राजकारणात केलेला नाही. शिवराज पाटील चाकूरकर हे जर उपद्रवी असते तर आज ते शरद पवार यांच्या बरोबरीनं त्यांचं स्थान महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात राहिलं असतं. हाच एक फरक ओळखून लातूरच्या देशमुख कुटुंबियांनी शिवराज पाटील चाकूरकर यांना महादेव संबोधनं, शिवराज पाटील चाकूरकर यांचा आमच्या देवाऱ्यातील देव असा उल्लेख करणं हे म्हणजे शिवराज पाटील चाकूरकरांना किंवा त्यांच्या नेतृत्वाला देवपण देण्यासारखं आहे. अनेकदा शिवराज पाटील चाकूरकर यांचा उल्लेख महादेव असाही करण्यात येतो. महादेवाला तिसरा डोळा असतो असं म्हणतात. मग शिवराज पाटील यांना तिसरा डोळा आहे का? शिवराज पाटील चाकूरकर हे विधानसभा निवडणुकीमध्ये आपला तिसरा डोळा उघडणार का किंवा आपला तिसरा डोळा झाकून राहणार अशी एक चर्चा आहे. आता हे सर्व काही आगामी निवडणुका जसजशा जवळ येतील त्या निवडणुकाच्या दरम्यान लक्षात येईल किंवा काळ नेमकं काय होणार आहे हे सांगेल किंवा हे निश्चित करेल. पण एकूणच लातूरच्या राजकारणामध्ये देशमुख कुटुंबियांनी आपल्या देव्हाऱ्यातील देव म्हणून शिवराज पाटील चाकूरकर यांना स्थान दिलेलं आहे. हे देशमुख कुटुंबियासाठी किती उपयुक्त ठरेल, किती हानिकारक ठरेल हे काळच ठरवणार आहे. नमस्कार.